छत्रपती संभाजीनगर राज्याच्या अल्पसंख्याक विभागाला वर्षाला तीस ते चौतीस कोटीचा निधी मिळत होता. महायुतीने हा निधी तब्बल एक हजार दोनशे कोटीपर्यंत नेला. देशातील पहिले अल्पसंख्याक आयुक्तालय महाराष्ट्रात स्थापन झाले. आयुक्तालयामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतील आणि मुस्लिमांसह अन्य सहा जातींना याचा लाभ मिळणार असल्याचं मंत्री अब्दुल सत्तार यांनी यावेळी म्हटलं.
केलं कोणाला सांगितलं नाही. मी पहिलेच बोललो की मी छोटा कलाकार आहे, साधा माणूस, कार्यकर्ता, मोठे काम नाही करू शकत. परंतु जरांगे पाटील साहेब आणि मी ज्या राजकारणामध्ये आहे त्यांनी आता सांगितलं की तेही आता आम्ही कधी त्यांचं काम नाही केलं तर आमच्या विरुद्ध उभं राहणार आहे, तर आम्हाला त्यांचंही स्वागतच करावं लागेल. शेवटी लोकशाहीमध्ये जे जे लढतात त्या लोकांना लोक बाबासाहेबांनी एक अधिकार दिलेला आहे का ज्याचा नाम maharashtra राज्यामध्ये आहे तो राज्याची निवडणूक लढतो, देशामध्ये नाव आहे, लोकसभा लढू शकतो, जिल्ह्यामध्ये नाव आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका हद्दीमध्ये नगरसेवक. आणि बाबासाहेबाचा मी एक छोटासा अनुयायी तुम्ही असाल पण मी कार्यकर्ता जरूर आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन काम करतात. मी मुसलमान असून आम्हाला न्याय देतात, तर बाकी दुसऱ्या समाजाला न्याय देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाही. आणि याचा तुम्हाला काही दिवसानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांसोबत सर्व जाती धर्माचे लोक राहतील याची गॅरंटी मी देतो. बाकीचे लोक काही राजकारण करत असेल पण तो जे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय काम करतात, मला वाटतं का त्याला कॉन्ट्रीसी करण्यासाठी काही लोक छोटे मोठे बी त्यांना विरोध करतात, नाही करायला पाहिजे. जो माणूस काम करतोय त्याचा सन्मान करायला पाहिजे, ज्यांनी केलं त्याचं कौतुक बी करायला पाहिजे. अशा पद्धतीने मला ज्या जोपर्यंत समजतं मी तुम्हाला बोलू लागलो, परंतु मला असं वाटतंय की या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर मायनॉरिटी समाजाला न्याय देण्याचं काम केलं.
तुम्ही जरांगेंचे आभार मानले आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो ज्वलंत होताना पाहिलाय. तुम्हाला वाटतं का सगळ्या सोयऱ्यांना मिळावं आणि सरसकट मिळावं तुम्हाला?
नाही, कसं आहे त्याच्यामध्ये हे धोरणात्मक निर्णय आहे. ह्या निर्णयाचा निर्णय घेण्याचा अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाला आहे, परंतु मुख्यमंत्री महोदय कोणाच्या विरुद्ध नाहीये आणि फेवर करताना दुसऱ्या जातीवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन सन्माननीय जरांगे साहेबाला ज्या ज्या त्यांच्या मागणीचा विचार करून मला वाटतं की या अधिवेशनामध्ये घोषणा काय होईल, कशी होईल ते मी बोलणं उचित होणार नाही. उद्यापासून अधिवेशन चालू होऊ लागला आणि अधिवेशनमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे जरूर चिंतित आहे का आपल्याला या याच्यामध्ये मराठा समाजाला न्याय द्यायचा, ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी गवाही त्यांनी दिली. म्हणून आपण सर्व त्या घोषणेची वाट बघा. सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय याच्यावर उचित राज्याच्या प्रमुखांना तर मुस्लिम समाजामध्ये ही गरिबी आहे. तुम्ही त्यांची दारिद्र्य, त्यांची गरिबी, त्यांचा मागासलेलापणा हे पाहिला तर शिक्षणामध्ये कोर्टाने डिसाईड केलेलं आहे. मला मी जे मला जितकं समजतं, सन्माननीय हायकोर्टाने शिक्षणामध्ये मुस्लिम समाजाचा जो रिझर्वेशन आहे तो गृहीत धरला, तसा आदेशही दिला. आता राजकारणामध्ये काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही, परंतु जरांगे पाटील साहेबांनी जी मुस्लिम समाजाबद्दल जी भावना व्यक्त केली.